देव दाता आहे कोणाचा? आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. देव आंधळ्या पांगळ्यांचा दाता आहे. आंधळे पांगळे म्हणजे देवळा बाहेरचे नाहीत बरं का. नाही तर तुम्ही म्हणाल ते देवळा बाहेरच्या आंधळे पांगळ्यांचा. हे आंधळे पांगळे म्हणजे आपण आहोत सगळे. तुम्ही म्हणाल आम्हाला आंधळे म्हणता, हो आपण आंधळेच आहोत. का बरं आपण आंधळे आहोत? कर्म कसं करायचं हे आपल्याला अजून माहिती नाही. पूजा कशी करायची माहिती नाही, श्राद्ध कसं करायचं माहिती नाही, आपल्या वाट्याला आलेलं काम सुद्धा कसं नीट करायचं हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, म्हणून आपण आंधळे. किंवा आपल्याला ज्ञानदृष्टी नाही. ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे. जगामध्ये देव आहे पण तो आपल्याला दिसत नाही, म्हणून आपण आंधळे. विठ्ठल. ठीक आहे, आम्ही आंधळे, पण पांगळे कसे काय? आपण सगळी पांगळी माणसं आहोत. पांगळा मनुष्य जो असतो तो पराधीन असतो. एखादा पांगळा मनुष्य असेल आणि त्याला कीर्तनाला यायचं असेल तर तो शेजारच्याला म्हणतो, आज मला कीर्तनाला यायचंय, मला तुझ्या खांद्यावर बसून घेऊन चल. मग त्याच्या खांद्यावर बसल्यानंतर ते ज्याच्या खांद्यावर बसलाय त्याच्या इच्छेनुसार तो त्याला जिकडे पाहिजे तिकडे घेऊन जातो.
तसं आपण सुद्धा पांगळे झालो. आपण ज्या घोड्यावर बसलोय ते घोडं सैराट निघालेलं आहे. पांगुळ झालो देवा, नाही हात ना पाय, बैसलो जयावरी सैराट ते जाय. इंद्रिय रूपी घोड्यावर आपण बसलोय, मनरूपी घोड्यावर आपण बसलोय, पण हे आपल्या हातात नाही. विठ्ठल म्हणून देवाला प्रार्थना केलेली की देवा तू दाता आहेस. आम्ही जरी कसे जरी असलो, प्रयत्न आम्ही करतोय, पण तू दयाळू आहेस, तू कृपाळू आहेस. तुझे अवदारे जाणो स्वतंत्र, देता न मनसी पात्रा पात्र, कैवल्य ऐसे पवित्र, वैरी आहे दिदले, तुवा सनकादिकाचे निमाने, सायुज्य सौरसु दिदला पुतने, जे विषाचे स्तनपाने मारवाले. मारण्याकरता आलेली पूतना होती, पण देवाने काहीच बघितलं नाही. कशी का होईना आली ना, तिचाही उद्धार केला. विठ्ठल. चांगल्याचा संबंध कसा जरी आला तरी माणसाचं चांगलं होतं, आणि वाईटाचा संबंध प्रेमाने जरी आला तरी माणसाचं वाईट होतं. बघा, ज्ञानो भयाच्या मिशाने आला. अगा भयाचे निमिषे माती नपवजे चिकाय कंसे, का अखंड वैरवशे चैद्याधिका, तैसाच गोपिकाशी कामे कंसा भय संभ्रमे. कोणत्याही निमित्ताने चांगल्याचा आपला संबंध जर आला तर आपलं चांगलं होतं. एक दृष्टांत सांगतो. खेडेगावातला एक मुलगा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपल्या मामाच्या गावाला शहरात गेला आणि एका बाजारपेठेत दुकानं बघायला लागला. पाहता पाहता एक अत्तराचं दुकान पाहिलं. सुगंध सुटलेला होता. म्हटलं कुठलं दुकान आहे बघू तरी आपण, म्हणून आत शिरला. आत गेल्यानंतर तो सगळ्या अत्तराच्या त्या बाटल्या ठेवलेल्या होत्या आणि दुकानदार आत बाटल्या भरायचं काम करत होता. कोणतरी मुलगा आपल्या दुकानात घुसला म्हणून तो अत्तरवाला बाहेर आला. म्हटलं काय रे, कशा करता आला, काय घ्यायचंय का तुला? म्हटलं घ्यायचं नाही, मला पाहायचंय. झालं ना पाहून, खाली उतर. मुलगा म्हणला थोडं पाहू दे ना अजून. अत्तरवाल्याला आला राग. त्याने त्या मुलाची शर्टची कॉलर धरली आणि त्याला एक गचांडी मारली आणि खाली ढकलला. वाईट वाटलं, मला धक्का मारला. खाली आल्यानंतर मुलाच्या लक्षात आलं की आपली कॉलर भिजलेली आहे. कशाने? अत्तराने. म्हटलं विकत तर काय आपण घेऊ शकत नाही, दर महिन्याला यायचं आणि याची गचांडी खाऊन जायचं.
धक्क्याच्या निमित्ताने चांगल्याचा संबंध आला, पण अत्तर मिळालं. आता दुसऱ्या दिवशी ते पोरग आपल्या मावशीच्या गावाला गेलं आणि मावशी कोळसा विकत होती, बाहेरच बसली होती. बाळू किती दिवसांनी आला, ये बाबा. मग मावशीने बाळूच्या तोंडावर गालावर हात फिरवला. मावशीने प्रेमाने हात फिरवला, पण बाळूचं सगळं तोंड काळं झालं. वाईटाचा संबंध प्रेमाने जरी आला तरी वाईट करतो, आणि देवाचा संबंध कोणत्याही निमित्ताने आला. सुरुवातीला काही भक्ती खूप निष्काम असते असं नाही, पाहण्याच्या निमित्ताने मनुष्य येतो, त्याचाही पुढा उद्धार होतो. विठाल विठाल.